नोकरी संस्था वाढवण्यासाठी जीवाचे रान करत होते, माणसाला माणसं जुळवत होते आणि ही संस्था त्यांनी वाढवली आणि त्यांच्याच विचारानं ही संस्था अतिशय प्रगतीपथाला गेली. वास्तविक पाहता या भागाचा आणि माझा तसा काही संबंध नाही, पण साहेबांच्यामुळे या भागातल्या प्रत्येक घराघरापर्यंत माझा संबंध आला आणि प्रत्येक लोकांच्या ओळखी वगैरे झाल्या आणि साहेबांचं आमच्या घरावरती अतोनात प्रेम होतं. त्यांनी आम्हाला उभं राहण्यासाठी अतिशय खूप आर्थिक, शारीरिक, मानसिक प्रकारे मदत केली आणि त्यांच्यामुळं ही संस्था वाढत आहे आणि ही संस्था अशीच वाढली पाहिजे. या संस्थेतल्या त्या सभासदांच्या ठेवी सुरक्षित राहिल्या पाहिजे, चांगल्या लोकांना कर्ज दिली पाहिजे आणि ही संस्थेचा व्यवहार चांगला चालावा म्हणून त्यांच्या विचाराचं जे आता जे पॅनल आहे पूर्णपणे त्यांच्या विचारानं प्रेरित असलेलं पॅनल आहे आणि या पॅनलला सगळ्यांनी भरघोस मतानं निवडून द्यावं आणि विजय करावा अशी मी आपल्याकडे विनंती करतो आणि या पॅनलला हार्दिक शुभेच्छा देतो.
संचालक मंडळाच्या निवडणुकीचं एक बिगुल वाजलेलं आहे साहेबांच्या आशीर्वादाने. साहेबांचे विचार आजही आपल्यामध्ये आहेत. इकडची उपस्थिती बघून मला कळतंय. जसं आता सगळ्यांनी सांगितलं की 5 अध्यक्ष विरुद्ध 1 अध्यक्ष अशी निवडणूक आहे. कुठेतरी हे सगळेही साहेबांच्या विचारांना सोडलेली माणसं आहेत असं आता आज जाणवायला लागलं. कारण सभासदांनी आम्हाला एक कौल दिला. आता सभासदांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पॅनल उभं करा, आम्ही पॅनल देतो तुम्हाला. त्या सभेमध्ये अक्षरशः सभासदांनी पैसेही काढून दिले की नाही, तुम्ही लढा, संस्था टिकली पाहिजे. 3-3.5 लाखासाठी 600 कोटीची पतसंस्था विकता कामा नये. तर जसं 2.5 वर्षाचा जो आलेख होता तो काय माझा एकट्याचाच नव्हता, माझ्याबरोबर सहकारी होते, कर्मचारी होते. तिथे एक असा दीपस्तंभ होता, एक मार्गदर्शक होते माजी सरव्यवस्थापक शंकरजी Hulawale. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही संस्था खूप वेगळ्या मार्गाला नेत होतो. कुठे काय माशी शिंकली, त्याच्यानंतर आम्हाला पॅनलच्या बाबतीत अनभिज्ञ ठेवलं गेलं, चर्चासत्र चालू होतं. 1 कोटी संस्थेचे वाचावे हाच माझा उद्दिष्ट कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. कारण की ही निवडणूक निधी जो आहे हा सभासदांच्या पैशांचा आहे. जे पतसंस्थांना प्रॉफिट होतं त्याच्यातून ही तरतूद करावी लागते. मागच्या पंचवार्षिकला हे 35 लाख होतं, पण यावेळी हे 83 ते 85 लाखापर्यंत हा निधी गेलेला आहे. आणि दोन पॅनल उभं राहणं, त्यांचे खर्च, शेवटी हा फटका, हा आर्थिक फटका संस्थेलाही आहे, सर्वांनाच आहे. म्हणून कुठेतरी आम्ही नमती भूमिका घेतली की नाही, आपण जुळवून घेऊया, आमचे काही घ्या, तुम्ही या, बसा, आपण करू. पण दुर्दैवाने एक सीट, दोन सीट अशी सुरुवात झाली. मग आम्हाला कळायला लागलं हळूहळू की नाही, संस्थेला तारणं गरजेचं आहे. तरी आम्ही शेवटपर्यंत भूमिका हीच घेतली की आपण बिनविरोधाचीच ही निवडणूक लढू, पण ते काही शक्य झालं नाही. मग शेवटी सभासदांनी ठरवल्याप्रमाणे आम्ही पॅनल उभं केलेलं आहे. आता गडाख साहेबही बोलले, अचानक बोलता बोलता एक महत्त्वाची गोष्ट बोलून गेले, त्याच्यावर मला वाटतं उमाजी काळे साहेब आहेत, शंकर Hulawale साहेब आहेत, यांनी चिंतन करावं. ही एक आपली सीट बिनविरोध लागू शकते तर कमीत कमी एका मतदारसंघाचा खर्च तरी वाचवू आपण. आपण जेवढं एक यज्ञ चालवलेलं आहे त्याच्यात नाही 17 आपल्याला बिनविरोध करता आले, एखादा तरी बिनविरोध असेल तर Hulawale साहेब तुम्ही, काळे साहेब तुम्ही काहीतरी यामध्ये लक्ष घाला, महत्वाची बाब आहे. तरी जनसेवा पॅनल हे साहेबांनी दिलेलं आहे, त्याप्रमाणेच जनसेवा पॅनलचं जे चिन्ह आहे हे 26 तारखेला आपल्याला मिळेलच, पण लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं असतं. म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. गरज नाही की डॉक्टर संकेत Hulawaleच पाहिजे तिथे संस्था चालवताना. जर जनसेवा पॅनल आलं तरी पुढे अध्यक्ष उपाध्यक्ष हे सभासद ठरवतील, आम्ही नाही. जर आमचं पूर्ण पॅनल येत आहे तर येणार याची ग्वाही मला सगळीकडून मिळाली. काल आम्ही अकोले, संगमनेर, ओतूर, आळेफाटा सर्व ठिकाणी गेलो, सगळ्यांनी एक असा कौल दिला की हे सभासदांचं पॅनल आहे आणि 100% आम्ही तुम्हालाच सपोर्ट करू.